आज गणपती बाप्पाला आपण निरोप देण्यासाठी सर्व एकत्र आलेलो आहोत. तर आज बाप्पाला विसर्जन करत असताना नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आपण स्वच्छता अभियानच्या माध्यमातून हे जे निर्मल संकल्प असतं ते खरं चांगलं काम मला वाटतं हजारापेक्षा वरती अकराशे स्वयंसेवक आज ही सेवा देत आहेत आणि मला वाटतं या प्रतिष्ठानचं खूप चांगलं कार्य आहे. स्वच्छता अभियान असेल, वृक्ष लागवड असेल, सर्व ठिकाणी निस्वार्थीप्रमाणे मला वाटतं हे कार्य करत असतात. मी त्यांचं मनोपूर्वक अभिनंदन करतो आणि गणरायाला प्रार्थना करूया की आपलं आयुष्य सुख समृद्धीचं जावं असं गणरायाला प्रार्थना करूया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.